P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग सातवा, लेखिका प्राची सुळे. दिग्विजय राजकारणी घरात जन्माला असला तरी तो यापासून दूर होता. घरचे बाकीचे व्यवसाय तो आणि समर उत्तम सांभाळत होते. असं अचानक त्याला राजकारणात आणायचं तात्यांना काही समजेनासे झाले. त्यांनी त्या पत्राची घडी घातली व लिफाफ्यामध्ये ठेवून दिला. डोकं मागे सोफ्यावर टेकून त्यांनी डोळे बंद केले. Nagar castle, Jogini waterfall, museum, mall road market, ही बघ फिरण्याची लिस्ट बनवली आहे. खूप शॉपिंग करायची आहे. मा, आई, आत्या, काका, काकी यांच्यासाठी इथल्या फेमस शॉल घेऊ. काव्याला अँटिक वस्तू आवडतात. समर आणि पलाशसाठी जॅकेट्स घेऊ. आणखी काही वेगळं आवडेल ते घेऊ. आता तुला काय घ्यायचे ते सांग. शालिनीच्या खांद्यावर हात ठेवत थोडं झुकून दिग्विजयने शालिनीला विचारले. त्या सूटच्या मोठ्या खिडकीकडे दिग्विजयची पाठ होती तर शालिनीचा चेहरा खिडकीकडे होता. तिच्या नजरेने ती पटकन झालेली हालचाल टिपली. काहीतरी वेगात धावून तिथल्या एका झाडामागे गेलं. कदाचित कोणी छोटा प्राणी असेल, तिच्या मनात आले. तिकडे दुर्लक्ष करून तिने दिग्विजयकडे प्रेमाने पाहिले. तुम्हाला जे आवडेल ते माझ्यासाठी घ्या, ती हसून बोलली. अशी कशी तू? काही डिमांड्स नाही, हक्काने मागणं नाही, माझ्या सगळ्या होमध्ये हो. दिग्विजय तिचं नाक खेचत म्हणाला. अहो, जे माझं हक्काचं आहे त्यावर परत मी हक्क का सांगू? आणि डिमांड्स कसल्या ठेवू ज्यांची कधी गरजच पडणार नाही? शालिनी सहजपणे बोलली. ही मुलगी किती समजूतदार आहे. माझं नशीब ही माझ्या आयुष्यात आली. त्याने तिला घट्ट मिठीत घेतले. I love you my dear, Digvijay हळवा होत बोलला. शालिनी त्याच्या मिठीत सुखावली. तिचे हसरे डोळे खिडकीबाहेरचा निसर्ग बघत होते. तोच तिचे डोळे परत विस्फारले. झाडाच्या मागून काहीतरी वेगात बाहेर येऊन पुढच्या झाडाचा आसरा घेतला होता. आणि यावेळी तिची गल्लत झाली नव्हती. तो कोणी प्राणी नव्हता, तर दोन पायांचा उंच मनुष्य प्राणी होता, जो त्यांच्या रूमच्या समोरच्या झाडांच्या आडोशाला लपला होता. शालिनीने दिग्विजयला झटकन खिडकीपासून दूर नेलं. थोडक्यात तो धडपडलाच. अगं काय झाले, असं का ढकललंस मला? त्याने आश्चर्याने विचारले. शालिनीने अलगद खिडकी लावून घेतली. दोघे बेडवर बसले.
Shalini, are you okay? चेहरा का घाबरल्यासारखा झालाय? दिग्विजयला शंका आली. थांबा सांगते. आधी मला भास झाला असं वाटलं की तो कोणी प्राणी असावा, पण दुसऱ्यांदा पाहिलं तर तो भास नव्हता. एक माणूस लपून आपल्या रूमकडे लक्ष ठेवून आहे. तो झाडाचा आडोसा घेऊन हळूहळू पुढे सरकत आहे आणि त्याच्या हातात नक्कीच काहीतरी लांबुडकं आहे, एखाद्या पट्टीसारखं. शालिनी एका दमात बोलली. मनालीसारख्या परप्रांतात जिथे कोणीच ओळखीचं नाही तिथे शालिनीला एक माणूस संशयास्पद वाटतो. हा निव्वळ तिचा भ्रमच असू शकतो. आपल्यावरच्या प्रेमाने ती हळवी झाली, त्यामुळे तिला असे वाटले असेल. दिग्विजयच्या मनाने विचार केला. हे बघ, थांबा, मला माहिती तुम्ही माझी समजूत घालणार. कदाचित मला भास झाला असेल, इथल्या परक्या ठिकाणी आपलं कोण ओळखीचं असणार आणि तो माणूस आपल्याकडेच बघतोय कशावरून वगैरे वगैरे. पण हे बोलणं तेव्हा योग्य वाटेल जर मी त्याला आत्ता अचानक पाहिलं असतं. जर मी असं सांगितले की अशीच चोरटी हालचाल मी कालसुद्धा गॅलरीतून पाहिली होती तर? शालिनी मोठा प्रश्न देऊन थांबली. काय? कालसुद्धा तू काही पाहिलंस? दिग्विजय अविश्वासाने बोलला. आता कसं? मलाही तेव्हा असंच वाटलं की तो भास असावा किंवा तो कोणी लोकल माणूस आहे जो त्याचं काम करत असावा, आणि म्हणून मी तुम्हाला काही सांगितले नाही, कारण त्याला कशाची पुष्टी नव्हती. आता परत तोच किंवा दुसरा माणूस तशी चोरटी हालचाल करतोय हे मला वेगळं वाटलं, जे तुम्हाला मी सांगितले. शालिनीने त्याला मुद्देसूद पटवून दिले. दिग्विजयच्या पायाखालची जमीन सरकली. शालिनीने सांगितलेलं त्याला किती समजलं हा मुद्दा गौण होता, पण अशा परक्या ठिकाणी कोणी तिऱ्हाईत व्यक्ती आपल्यावर वॉच ठेवणे, तेही कालपासून, याचा धक्का त्याला अधिक होता. प्रसंगाचं गांभीर्य त्याच्या लक्षात आले. तो एकटा असता तर बेधडक बाहेर पडून त्याने त्याची पडताळणी केली असती, पण आता शालिनीची जबाबदारी होती. तिला एकटे ठेवून तो जाणार नव्हता. दिग्विजय गहन विचारात बुडाला. कसला विचार करताय? तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तिने अजून एक काम केले. त्यांच्यासाठी दोन स्ट्रॉंग कॉफी सांगितल्या. आता आपण बाहेर जाणं तिला मुश्किल दिसत होते. शालिनी, तू म्हणत असशील ते जर खरं असेल तर तो माणूस कोण आहे हे आपल्याला बघायला हवं. दिग्विजय काहीतरी विचार करत बोलला. ही व्हॅली आहे, सगळा डोंगर नदीचा पट्टा आहे, लोकवस्ती जवळजवळ नाहीये. काही अनुचित घडलं तर कठीण होऊन बसेल, तो म्हणाला.
काही अनुचित घडणार नाही आणि मी ते घडूही देणार नाही. मी आहे ना? स्वतःच्या शब्दावर जोर देत शालिनी दृढ आवाजात बोलली. दारावर नॉक झाले. तिने दार उघडले. बॉय कॉफीचा ट्रे घेऊन उभा होता. तिने कॉफी घेतली व दार बंद केले. त्याला एक व स्वतःला कॉफीचा मग घेतला. जर आपल्याला काही धोका असेल तर तो आता नाही तर मागाहूनही होऊ शकतो. कारण इथे आपण कायमचे राहणार नाही आहोत. बाहेर पडायला लागेलच. कॉफीचा मोठा सीप घेत शालिनी बोलली. नुकतंच लग्न झालेली नवी नवरी ही एखादी दुसरी मुलगी असती तर घाबरून रडायला लागली असती, गोंधळ घातला असता. आणि ही एखाद्या योद्ध्यासारखी बोलते. दिग्विजय तिच्याकडे भारावून बघत होता. आपण काळोख पडेपर्यंत थांबू. जर तो आपल्या मागावर असेल तर नक्कीच थांबेल. कसंही करून त्याला गाठायला हवे. शालिनीचा आवाज किंचित जड झाला. येस, तू म्हणतेस तसंच करू. मलाही समजू दे तो कोण आहे आणि या दिग्विजय जगतापच्या मागावर कोण आहे. त्याच्या आवाजात संताप होता आणि शालिनीला अशा प्रसंगाला सामोरं जावं लागते याची खंतही होती. त्याला समजेल असं शालिनी पुढचा अर्धा तास बोलत होती. तिने रिसेप्शनला कॉल केला व तिला काय हवे हे सांगितले. त्या पुरुषापेक्षा ती बाई जास्त हुशार निघाली. त्याची पाठ होती आणि एकदम चांगला नेम साधता आला असता. पण परत काहीतरी झाले. अचानक दोघे खिडकीपासून बाजूला झाले. ते अजूनपर्यंत दिसले नाहीत. त्यात खिडकीही लावून घेतली. कुठे गेले? हॉटेलच्या बाहेर आले नाहीत. माझी नजर मेन गेटवर सुद्धा आहे. मग गेले कुठे? तो शार्प शूटर त्याचं डोकं खाजवत विचार करत होता. आज कसंही करून त्या व्यक्तीचा मुडदा पाडायचाच. बॉसची ऑर्डर आहे, नाहीतर माझ्या जीवाची काही खैर नाही. शेवटी त्यांनी ठरवलं, बाहेर नाही तर आत जाऊन मारायचे. फक्त किर्र अंधार व्हायची वाट पाहायची. उद्याचा सूर्य त्यांनी पाहता नये या विचाराने शूटर थोडा शांत झाला. त्याला भूक लागली होती. सोबत आणलेलं खाणं त्यांनी तिथे झाडापाठी बसून खाण्यास सुरुवात केली. काळोख लवकर होऊ दे म्हणून तो वाट पाहू लागला. सूर्याने परतीचा मार्ग धरला. क्षितिज नारंगी पिवळसर गडद केशरी रंगात न्हाऊन निघाले. वातावरण थंड होऊ लागले. पक्षाची किलबिल थांबली. पोटाला आधार मिळाल्यावर त्याला हुशारी आली. नव्या जोमाने तो भक्ष्य टिपण्यास सज्ज झाला. सूर्य मावळला. चंद्राने त्याची मंद शीतल छाया सर्वदूर पसरली. काही वेळ आणखी वाट पाहून मग धडक हॉटेलमध्ये जावं असा विचार त्याने केला. लक्षासमोर खिडकी लक्षासमोर खिडकी आणि गॅलरीकडे ठेवून तो बसला. त्याच्या आजूबाजूला फक्त गडद अंधार होता. मेन गेटकडे त्याचे लक्ष होते. एक माणूस आणि एक बाई बाहेर पडले. त्यांच्या पेहरावावरून ते लोकल वाटत होते. माणूस डाव्या पायाने किंचित लंगडतही होता. त्या बाईच्या डोक्यावर काहीतरी सामान होतं. माणसाच्या एका हातात काठी होती आणि खांद्यावर सामानाची पिशवी होती. हॉटेलमधले सफाई कामगार मदतनीस असतील.
जे काम संपवून घरी जात असतील. शूटर बसला होता त्याच्या विरुद्ध दिशेला ते गावाकडचा रस्ता धरून चालू लागले. त्यांच्या बाजूला उजेड अगदी अंधुक होता. ते गावाकडे जाणाऱ्या त्या छोट्या कच्च्या रस्त्याला लागले. शूटरने त्याच्या डोळ्यासमोरचा सूट पाहिला. लाईट्स लागले होते. खिडकी आता उघडली होती, त्यामुळे पडदे हवेवर उडत होते. तो ते कपल गॅलरीत येण्याची वाट पाहत होता. अर्धा तास तसाच गेला. बाजूला होणारी वेगवेगळ्या किड्यांच्या आवाजाची भर पडत होती. तोच तोच त्याच्या खांद्यावर पाठीमागून मजबूत हात पडला. तो एवढ्यानं दचकला की त्याच्या हातातली स्नायपर खाली पडली. तो ती उचलायला जाणार पण उशीरच झाला. एक तडाखेबंद मजबूत लाथ त्याच्या पुढे झुकलेल्या शरीरावर बसली. दुसरा जबरदस्त ठोसा त्याच्या थोबाडावर बसला. अचानक झालेल्या हल्ल्याने आणि माराने तो गांगरला तरी आवेशाने उठू लागला, परंतु त्याला तेवढाही अवधी मिळाला नाही. दुसरी बुटाची लाथ त्याच्या पाठीत बसली तर त्याच्या एका पायावर दुसरी बुटाची लाथ होती. वेदनेने तो वेडावाकडा झाला. समोर पडलेली आपली बंदूक आहे का त्यांनी पाहिलं, पण ती जागा आता रिकामी होती. त्याच्यासमोर काळोखात एक बाई ती बंदूक घेऊन उभी होती. त्या पुरुषाने त्याला पूर्ण जायबंदी केले होते. दिग्विजय आणि शालिनी त्याच्यासमोर क्रुद्ध नजरेने त्याला बघत उभे होते. त्यांनी त्याला दोरीने झाडाला करकचून बांधून टाकले. दिग्विजयने त्याचे केस पाठी खेचले व त्याची मान वर केली. अचानक झालेल्या हल्ल्याची मूर्तिमंत भीती त्याच्या डोळ्या डोळ्यावर होती. समोर कोण आहे हेही ओळखायला त्याला वेळ लागला नाही. ज्याची मारायची सुपारी त्यांनी घेतली होती तोच त्याच्यासमोर उभा होता. त्याच्या चटकन लक्षात आले, थोड्या वेळापूर्वी ज्या माणसाला आणि बाईला हॉटेलच्या गेटमधून बाहेर पडताना पाहिले ते हेच दोघे होते. पेहराव इथल्या लोकल लोकांसारखा होता. आपलं मरण त्याला समोर दिसू लागले. शस्त्राविना मनुष्य किती हतबल असतो ह्याची प्रचिती तो घेत होता. हे बघ, माझ्याकडे तुला विचारायला फक्त दोन प्रश्न आहेत. एक, तू आमच्या मागावर आहेस का? हो तर का? दुसरं, तू आम्हाला मारायला आहेस तर सुपारी कोणी दिली? एक हो किंवा नाही आणि त्याचे नाव. चटकन उत्तर दे, माझ्याकडे वेळ मुळीच नाही. तिथे ते दोघे होते आणि तो शूटर होता. दिग्विजयचा बर्फापेक्षाही थंड भेदक आवाज ऐकून भीतीची एक लहर त्याच्या मणक्यातून दौडत गेली. शालिनीही शहारली. शूटरने तोंड उघडले नाही. कदाचित त्याला पकडले गेल्यावर नाव सांगण्याची सक्त मनाई असेल. तो फक्त दिग्विजयच्या तोंडाकडे बघत होता आणि दिग्विजयचा संयम तुटत होता. शालिनीने त्याच्याकडे पाहिले. तिच्यासाठी हे सगळं अनाकलनीय होते. तू कुणाच्या सांगण्यावरून आमच्या पाठी आहेस सांग, नाहीतर मरायला तयार हो. शालिनी एका दमात बोलली. आता आ वाचण्याची पाळी दिग्विजय आणि शूटरची होती. ही समोरची गोरी फुलासारखी नाजूक मुलगी एवढं भयंकर बोलू शकते? दिग्विजयलाही धक्का होता हा.
अहो, हा काही सांगणार नाही. ही घ्या बंदूक. त्याला मरायची घाई झालीय. शालिनीने तिच्या हातातली ती सुपरफास्ट स्नायपर दिग्विजयच्या हातात दिली. दिग्विजयने ती हातात घेतली आणि तिच्यावर निशाणा साधला. बोल. आणि त्याच्यावर निशाणा साधला. बोल. शेवटची संधी हं. तो एकच वाक्य बोलला न तोच शूटरच्या छातीकडच्या भागातून हलकासा धूर आला. त्याच्या जॅकेटला भोक पडून तिथून रक्ताची धार यायला सुरुवात झाली. गोळी वर्मी लागल्यामुळे शूटर गत गतप्राण झाला. त्याचं निर्जीव शरीर तसंच झाडाच्या खोडाला बसल्या बसल्या कलंडलं. दिग्विजय आणि शालिनीच्या पायातून वारं गेलं. शालिनी फक्त त्याला घाबरवण्यासाठी बोलवली होती तर दिग्विजयने त्याला भीती घालायला बंदूक हातात घेतली होती. पण तरी त्याचा गेम झाला. या काळोखात सायलेन्सर लावलेल्या बंदुकीतून त्याच्यावर गोळी झाडली गेली होती. शालिनी, चल इथून आधी. रूमवर चल. दिग्विजय बाका प्रसंग ओळखून बोलला. त्याने आजूबाजूला नजर टाकली. कुठेतरी मिणमिणता उजेड आणि अंधाराशिवाय काही नव्हते. इथे फक्त धोका होता. त्यांच्यावरही हल्ला होऊ शकत होता. ती बंदी बंदूक बंदूक आधी साफ करा. तुमचे आणि माझ्या बोटांचे ठसे आले असतील. त्यातही शालिनी बोलली. हो, बरोबर. दिग्विजयने गळ्याला गुंडाळलेल्या मफलरने बंदूक पुसली व तिथेच खाली बर्फात टाकली. शालिनीचा हात घट्ट पकडला व तिला हॉटेलकडे घेऊन वेगाने निघाला. रूममध्ये येऊन त्याने दार लॉक केले. खिडक्या लावल्यावर त्यावर पडदे सोडले. गॅलरीचे दार बंद केले. लाईट बंद करून मंद प्रकाशाचा फक्त एकच दिवा लावला. त्याला व शालिनीला पाणी घेतले. एक ग्लास तिला दिला व स्वतः एक एक ग्लास ठेवला. दोघांचा घसा कोरडा झाला होता. शालिनी घाबरून बेडवर बसली होती. दिग्विजय तिच्याजवळ गेला. अलगद तिच्या खांद्यावर हात ठेवला. तेवढ्यानेही शालिनी दचकली. मग मात्र तिने स्वतःला सावरले नाही की थांबवले नाही. बाजूला बसलेल्या दिग्विजयच्या कुशीत सरून शिरून ती ओक्साबोक्शी रडू लागली. तिला हुंदके अनावर झाले. दिग्विजय तिला छातीशी घट्ट धरून पाठीवर थोपटत राहिला. झालेला प्रकार काय होता हे त्यालाही माहीत नव्हते. तिच्या इतका तोही गोंधळला होता. घरापासून इतक्या दूर असा जीवावर बेतणारा प्रसंग यावा? त्याचं डोकं काम करत नव्हते. एक गोष्ट त्याने पक्की केली. उद्या जी मिळेल त्या फ्लाईटने आपलं नाव आपलं गाव धनवडी गाठायचे. शॉपिंग तिथे एअरपोर्टवर करायची. खूप उशिराने शालिनीला झोप लागली. झोपेत ती सारखी दचकत होती. दिग्विजय मात्र जागाच होता. नो! तो खूप मोठ्याने ओरडला. त्याच्या हातात काचेचा ग्लास होता. मागचा पुढचा विचार न करता त्याने तो सरळ समोरच्या भिंतीवर फेकून मारला. काचेचा ग्लास मोठा आवाज होऊन खळकन फुटला. सगळीकडे काचा विखुरल्या. त्याच्या डोळ्यात रक्त उतरले होते. डोळ्याच्या कडा लाल झाल्या. वज्रासारखा चेहरा कठीण झाला होता. तो आवाज ऐकून त्याचं बेडरूमचं दार उघडले गेले आणि त्याने जराही दखल घेतली नाही पाठी बघण्याची.
वंदना सावकाश चालत आत आली. तिच्या मागे नोकर हातात झाडू आणि सुपडं घेऊन उभा होता. तिने त्याला खूण केली. तो मुकाट्याने पुढे झाला व फरशीवरच्या काचा वेचू लागला. वंदनाने एक वार त्याच्याकडे पाहिलं व त्याच्याजवळ येऊन बसली. यश, शांत हो. असा राग करून वस्तू फेकून तुला जे हवंय ते मिळणार आहे का? ती त्याचा चेहरा स्वतःकडे वळवत बोलली. मग काय करू मम्मी मी सांग? इतका प्रयत्न करून बंदोबस्त करूनही तो जिवंत सुटला. पुरावा मागे नको म्हणून मी माझ्या शूटरला संपवावं लागलं. यशचा चेहरा अपयशाने वेडावाकडा झाला. त्याला त्याच्या मम्मीकडे सुद्धा बघवत नव्हते. एक विचारू? विचार. जी गोळी त्या शूटरला वापरलीस त्याच गोळीने त्याला मारता आलं असतंच की, वंदना बोलली. आई, तो विचार आला त्यावेळी माझ्या मनात. जेव्हा माझ्या दुसऱ्या माणसाने फोन केला ना तेव्हा ते त्याच्या समोरच उघड्यावर बाहेर उभे होते. मग का नाही सांगितलेस? तुझा एकदाचा प्रतिशोध तरी संपला असता. वंदनाने न समजून विचारले. नाही मम्मी, आता माझा विचार बदलला आहे. आज त्याने मरण जवळून पाहिले. त्या भीतीमध्ये तो तीळ तीळ जगणार, कायम दहशतीत राहणार. नवीनच लग्न झाले ना, त्याला त्याचं सुख लाभू देणार नाही. मग एक दिवस जगताप खानदानाला असंच संपवणार. यश मराठे गरळ ओकत बोलला. यश, तुझं दुःख तेच माझं दुःख. पण या सुडाच्या खेळात तुला काही झाले तर मी कोणाकडे बघू रे? मला कोण आहे आधार? वंदनाचे डोळे भरून आले. यशने तिला जवळ घेतले, तिला शांत केले. मम्मी, मला काही होणार नाही, तू काळजी करू नकोस. मी सक्षम आहे गोष्टी हाताळण्यात. माझा सूड पूर्ण झाला की तू म्हणशील तसं करेन मी आणि वागेन. यशने तिचे हात हातात घेतले. त्याने केलेल्या पापाची सजा त्याच्या कुटुंबाला भोगावी लागणार. सुरुवात त्याच्या मोठ्या मुलापासूनच केले. यश वेड्यासारखा कुठेतरी बघत बोलत होता. सकाळची कोवळी किरणे रूमभर पसरली. पहाटे कधीतरी दिग्विजयचा डोळा लागला. शालिनीने डोळे उघडले. भरपूर झोप झाल्यामुळे तिला फ्रेश वाटत होते. दिग्विजयला तिने उठवले नाही. ब्रश करून तोंड धुवून तिने स्वतःसाठी कॉफी मागवली. अचानक तिला रात्री त्या मरून पडलेल्या शूटरची आठवण आली. तो समोर समोरच थोड्या अंतरावर त्या झाडाखाली पडला होता. शालिनीच्या पोटात भीतीने गोळा आला. जर तो अजून तिथेच पडला असेल तर? त्याला सकाळी कितीतरी लोकांनी बघितले असेल.
शालिनी तशीच खिडकीकडे धावली. पडदा बाजूला करून तिने खिडकी उघडली. कोवळ्या उन्हाची मोठी तिरीप थेट तिच्या डोळ्यावर आली. डोळे मिटून पुन्हा उघडले व तिने समोर निरखून पाहिले. आता मात्र आपल्याला वेड लागेल असे तिला वाटले. ते दूर अंतरावरचं झाड रिकामं होतं. त्याच्या खोडाजवळ काहीही नव्हते. काल रात्रीची कुठलीच खूण तिथे नव्हती. तो शूटर, त्याला बांधलेली दोरी, त्याचे रक्ताचे ओघळ, खाली पांढऱ्या शुभ्र बर्फावर काहीही नव्हते की त्याची बंदूकही नव्हती. मग हे सगळं गेलं कुठे? हा काय प्रकार आहे? डोळे फाडून शालिनी समोर बघत होती. त्या झाडाच्या बाजूने वाहणाऱ्या नदीच्या पाण्याची मंद खळखळ तेवढी कानावर पडत होती. जी अवस्था शालिनीची तीच अवस्था दिग्विजयची झाली. शालिनीच्या मागे उभा राहून तोही डोळे विस्फारून समोर बघत होता. सगळं न समजण्यापलीकडचे होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कोणीही कॉपी करू नये. आता हा यश मराठे कोण आहे आणि दिग्विजयला तो का संपवायला निघाले? जगताप घराण्याशी त्याचं काय आहे वाकडं? सो ऐकायला विसरू नका. आमदार शालिनी एक संघर्ष, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.